तर हा आहे आपल्या बाजूला माथेरान स्टेशनचा परिसर. तुम्ही असं बघू शकता, हा माथेरान स्टेशनचा परिसर आहे. आणि इथे माथेरान स्टेशनला येईपर्यंतचा जो प्रवास आहे त्याचं मी जरा वर्णन करतो, थोडी माहिती सांगतो तुम्हाला मी. तुम्हाला माथेरानला यायचं असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सेंट्रल रेल्वेच्या नेरळ ह्या ठिकाणी यावं लागेल. नेरळला उतरल्यानंतर तुम्हाला वनराणी आहे किंवा आपली माथेरानची मिनी ट्रेन आहे ज्याला टॉय ट्रेन म्हणतात, त्या ट्रेनने तुम्ही येऊ शकता. त्या ट्रेनला फक्त इतकंच आहे की 2.75 तास लागतात वरती येण्यासाठी. सो वेळ खूप खर्चिक होतो तुमचा. त्यापेक्षा तुम्ही तिकडे प्रायव्हेट गाडी, टॅक्सी वगैरे पकडली की पर पर्सन 100 रुपये देऊन आणि लहान मुलांचे 50 रुपये देऊन तुम्ही डायरेक्ट माथेरानच्या एंट्री गेटला तुम्ही येऊ शकता. एंट्री गेटला आल्यानंतर तिथे प्रौढांची 50 रुपये एंट्री फी आहे, तर मुलांची 25 रुपये एंट्री फी आहे. तुम्ही माथेरानला एंट्री फी भरल्यानंतर आतमध्ये आल्यावर तुम्ही एक 2-1 मिनटामध्ये तुम्ही अमन लॉज ह्या स्पॉटकडे येऊ शकता. तिथून अमन लॉजकडून तुम्ही माथेरान स्टेशनपर्यंतसुद्धा फक्त तेवढ्या प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ट्रेनने येऊ शकता. त्याची तिकीटसुद्धा कमी आहे जर तुम्हाला चालायचं नसेल तर. त्याशिवाय माथेरानच्या गेटवरून तुम्हाला म्हणजे अमन लॉजच्या इथून तुम्हाला माथेरान मार्केटमध्ये येण्यासाठी इलेक्ट्रॉनिक ऑटोरिक्षा आहेत, घोडेसुद्धा आहेत. तर असं कोणतं नाही कोणतं साधन वापरून तुम्ही माथेरान स्टेशनपर्यंत येऊ शकता. माझ्या मते बेटर आहे की तुम्ही चालत याल ट्रॅकमधून, खूप कमी वेळ लागतो आणि एक मजा पण येते ट्रॅकमध्ये, लाल मातीमध्ये, झाडांच्या मधून चालण्याची वगैरे. तो तशा पद्धतीने आलात तर माथेरान स्टेशन तुम्ही गाठू शकता. एक तुम्हाला मी नक्की सांगेन की मध्ये एजंट वगैरे खूप जण असं त्रास द्यायला असतात की आम्ही तुम्हाला रूम्स देतो, आम्ही तुम्हाला घोडे देतो वगैरे, अक्षरशः लुटायला बसलेले आहेत इथे. सो त्यांच्यापासून वाचायचं असेल तर शक्यतो कमी बोलायचं त्या लोकांशी आणि आपली सोय आपण आधीच फोनवरती, ओळखीवरती वगैरे करून जर तुम्ही इथे आलात तर ते जास्त बेटर आहे तुमच्यासाठी. नाहीतर मग ते खूप खर्चिक असतं, रूम म्हणा, घोडे म्हणा, खूप जास्त चार्जेस सांगतात आणि जे नवीन येतात त्या लोकांना ते खूप फसवतात व्यवहाराच्या बाबतीमध्ये. सो त्यांच्यापासून फक्त सावध राहा. तर हा तुम्हाला मी आता माथेरानचा रेल्वे स्टेशनचा परिसर दाखवतो आहे. इथे एक इंजिन आहे जे अतिशय जुनं आहे, ते आता काम करत नसल्यामुळे त्याला इथे शोपीस म्हणून उभं केलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघत असाल आता ही ट्रेन आहे, ती ट्रेन अमन लॉजपर्यंत जाण्यासाठी रेडी आहे. ही पहिली ट्रेन 8:20ची आहे, ज्याची आता सर्व्हिसिंग वगैरे करून ती रेडी करतायत. आणि हा जो तुम्हाला मागे दिसतो आहे हा पूर्ण माथेरान रेल्वेचा परिसर आहे. आणि इथे सकाळी सकाळी येणं वगैरे खूप छान वाटतं एकदम. सो कधी इथे माथेरानला आलात, मी तर म्हणेन याच एकदा दोनदा तरी याच इथे आणि माथेरान स्टेशनचा परिसर खास अर्धा तास काढून फिरा, खूप छान वाटतं, खूप जॉयफुल वाटतं.